राज्यातील मतदारांना महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांव्यतिरिक्त तिसरा पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी परिवर्तन आघाडीची स्थापना केली, माजी खासदार राजू शेट्टी यांची घोषणा. राज्यात आता अद्रकाची होणार सरसकट खरेदी विक्री, जुन्या आणि नव्या अद्रकाची तफावत होणार दूर, शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी आणि पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्यात झालेल्या बैठकीत निर्णय. ग्रामीण आणि शहरी भागांमध्ये असलेले सामाजिक प्रश्न घेऊन जाणाऱ्या छोट्या मोठ्या संघटना या घटकांना एकत्रित करून एक परिवर्तन आघाडीची निर्मिती आणि त्या माध्यमातून पुढील विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा राजू शेट्टी यांनी शहरात केली आहे.
सगळे आम्ही 18 जुलैला पुण्यामध्ये एक बैठक घेतली आणि विशेषतः धोंडगे साहेब, मी आणि चटप साहेब आम्ही एक विचार केला की गेली अनेक वर्षे आपण शेतकरी चळवळीमध्ये काम करतोय आणि सध्या परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की महाराष्ट्रामध्ये ह्या ज्या दोन आघाड्या आहेत त्या दोन आघाड्यांच्या भांडणामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कुणाला चर्चा करायला वेळ नाही. विरोधक म्हणून सुद्धा एक प्रश्न म्हणून सुद्धा विरोधक शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे फारसं गांभीर्यानं बघत नाहीत आणि जे सत्तेत आहेत त्यांना तर काही शेतकऱ्यांशी देणं घेणंच नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपली शेतकरी चळवळीमध्ये अनेक वर्षे काम केलेल्या आपल्या सगळ्यांची जबाबदारी येते की शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून एक काहीतरी एक आघाडी उभी केली पाहिजे आणि जे काय बारीक सारीक आमच्यामध्ये मतभेद आहेत किंवा वैचारिक थोडासा दुरावा होता तो बाजूला ठेवून आपल्याला एक शेतकऱ्यांच्या मनामध्ये दिलासा निर्माण करण्यासाठी काहीतरी करावं लागेल. कारण आज देशामध्ये सर्वाधिक आत्महत्या करणारा राज्य कुठलं असेल तर ते महाराष्ट्र आहे. येत्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुकीमध्ये अशा परिस्थितीमध्ये आपण शेतकरी चळवळीतल्या नेत्यांना आपली जबाबदारी टाळून चालणार नाही या भूमिकेतून आम्ही एकत्रित आलो आणि त्यातून विचारांती आम्ही महाराष्ट्रामध्ये येत्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुकीमध्ये निवडणुका ह्या विशेषतः शेतकऱ्यांच्या, सामान्यांच्या, विद्यार्थ्यांच्या, महिलांच्या प्रश्नावरच लढल्या गेल्या पाहिजेत आणि त्यासाठी या निवडणुकीला एक दिशा देण्यासाठी म्हणून आपण समविचारी सगळ्या लोकांना घेऊन, मग ते सामाजिक संघटना असतील, वेगवेगळ्या चळवळी करणारे शेतकऱ्यांच्या संघटना असतील, कामगारांच्यामध्ये काम करणाऱ्या संघटना असतील की शहरी भागामध्ये वेगवेगळे सामाजिक प्रश्न घेऊन लढणाऱ्या छोट्या मोठ्या संघटना असतील, या सगळ्या छोट्या मोठ्या घटकांना एकत्रित करून एक काहीतरी पर्याय निर्माण केला पाहिजे, व्यासपीठ निर्माण केला पाहिजे. या उद्देशानं आम्ही विचार विनिमय करून परिवर्तन आघाडीची निर्मिती केली आणि त्या पद्धतीनं इथून पुढं जायचा असा निर्णय आम्ही घेतला.
तर राज्यात परंपरागत पद्धतीने जुने आणि नवीन अशी तफावत न करता अद्रकाची सरसकट खरेदी आणि विक्री करण्यात यावी, अशा प्रकारचा निर्देश पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी राज्यातील बाजार समितीला दिले. ही मागणी शेतकऱ्यांच्या वतीने शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी केली होती.
राजू शेट्टी साहेबांनी स्वाभिमानी संघटनेच्या जे जे अद्रक उत्पादक शेतकरी आहेत त्या सर्वांचा आज शिष्टमंडळ मला भेटायला आला. मी खरं म्हणजे त्यांचे आभार मानल का माझ्याकडं इथे मुख्यमंत्री महोदय 2 तारखेला येऊ लागले म्हणून मी त्यांना विनंती केली की मी सिल्लोडला आहे. माझ्या विनंतीला त्यांनी मान दिला, सिल्लोडला आले. त्यांना जो त्रास झाला त्याबद्दल मी क्षमा मागल, परंतु शेवटी इकडची जबाबदारी स्वीकारताना ज्या विधानसभेमध्ये झालेली घोषणा शेतकऱ्यांच्या व्यापाऱ्याकडून होणारी जी काही अडवणूक पिळवणूक आत्ताच राजू शेट्टी साहेबांनी सांगितली, त्याप्रमाणे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी विधानसभेमध्ये घोषणा केली आणि एकदा विधानसभेमध्ये घोषणा झाली की त्याची अंमलबजावणी तातडीने व्हावी यासाठी राजू शेट्टी साहेब इथे आले आणि त्याची अंमलबजावणीचं आश्वासन मीही दिला होता. तर त्याची अंमलबजावणी आजच मी सर्व मार्केट कमिटीच्या सचिवांना, मार्केट कमिट्यांना तसा आदेश देण्यात येईल का अद्रक व्यापारी जे काही पद्धतीने खरेदी करू लागले ती पद्धत चुकीची आहे. पहिली जी पारंपरिक पद्धत होती त्या पद्धतीने खरेदी करावी आणि जुना नवीन हा वाद करून 80-90% भावामध्ये तफावत असेल तर निश्चित शेतकऱ्यावर कुठेतरी अन्याय होतो. जी राजू शेट्टी साहेबांनी भावना मांडली, शेतकरी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मांडली, ती खरी आहे आणि याच्यामुळं त्याच्यामधला निर्णय घेण्यासाठी मी 4 तारखेपर्यंत त्यांच्याकडून वेळ मागितला आणि त्यांनी तो मला वेळही दिला. परंतु मी जे काही बोलू लागलो हे विधानसभेमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी शेतकऱ्याच्या बद्दल ही जी शेतकऱ्याची अडवणूक पिळवणूक होत होती त्याच्यासाठी जो न्याय दिला त्याची अंमलबजावणी आजपासून तात्काळ चालू. कोरेगाव एक जी मार्केट कमिटीने त्याची अंमलबजावणी सुरू केली, त्याचे परिणाम चांगले दिसले, त्याचाही सत्कार सन्माननीय राजू शेट्टी साहेबांनी केला, मीही केला.
संभाजीनगर असेल किंवा एकूण सातारा आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे अद्रकाचं उत्पादन घेतलं जातं, गेल्या अनेक वर्षापासून हे उत्पादन घेतलं जातं, परंतु अलीकडच्या 1-2 वर्षाच्या काळामध्ये व्यापाऱ्यांनी नवा अद्रक आणि जुना अद्रक अशा प्रकारची प्रतवारी करून जुन्या अद्रकाला भाव जास्त, नव्याला कमी आणि किमतीमध्ये जवळपास 80-90% इतका फरक पडायचा. परंतु प्रत्यक्षात किरकोळ विक्रीमध्ये जर आपण बघितलं तर ग्राहक मात्र जुना नवा अद्रक असा भेदभाव न करता सरसकट खरेदी करतात. म्हणजे विक्रीची किंमत समान असताना, विक्रीला समान दर मिळत असताना खरेदीमध्ये मात्र अशा प्रकारचा भेदभाव करून शेतकऱ्यांचं जे काही नुकसान होतं किंवा लूट होते, या संदर्भामध्ये विधानसभेमध्ये पावसाळी अधिवेशनात चर्चा झाली. माननीय मंत्री महोदयांनी घोषणा केली, मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आणि तरीसुद्धा हे मुजोर व्यापारी त्याचं अंमलबजावणी करत नव्हते किंवा शेतकऱ्यांना धमक्या देण्याचे प्रकार वाढलेले होते. अशा परिस्थितीमध्ये राज्यातल्या एकमेव बाजार समिती कोरेगाव बाजार समितीने त्याची अंमलबजावणी केली, परंतु एक बाजार समितीमध्ये अंमलबजावणी होऊन शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही, म्हणून संपूर्ण राज्यामध्ये अशा प्रकारचा निर्णय होणं आवश्यक आहे. आणि त्या संदर्भामध्ये मंत्री महोदयांना विनंती करण्यासाठी आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या अद्रक उत्पादक शेतकऱ्यांचं एक शिष्टमंडळ घेऊन आज इथं भेटलो. अतिशय सविस्तर अशी चांगली सकारात्मक चर्चा झाली आणि मंत्री महोदयांनी तातडीनं तोंडी आदेश तर दिलेच, परंतु येत्या 3 ते 4 तारखेला शासन निर्णय करून प्रत्येक बाजार समितीला, बाजार समितीच्या सचिवांना आणि व्यापाऱ्यांना सुद्धा सरसकट आलं खरेदी करण्याचं बंधनकारक करू अशा प्रकारचं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे.